सोलापुरातील मॉडेल क्रिकेट ऍकॅडमीच्या वतीनं दिनांक दहा एप्रिल ते दहा जून दरम्यान उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
मॉडेल क्रिकेट ऍकॅडमी ही महाराष्ट्रातील नावाजलेली क्रिकेट ऍकॅडमी म्हणून ओळखली जाते. आजपर्यंत अनेक होतकरू क्रिकेट खेळाडू या ऍकॅडमीनं महाराष्ट्राला दिले असून क्रिकेटमधील सर्वोत्तम आणि व्यावसायिक प्रशिक्षण या ऍकॅडमीच्या वतीनं देण्यात येतं. प्रतिवर्षी या ऍकॅडमीच्या वतीनं उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात येतं. यंदाच्या वर्षीही याचं आयोजन करण्यात आलं असून सकाळी सात ते नऊ आणि सायंकाळी साडेचार ते साडेसहा या दरम्यान पार्क मैदान, इंदिरा गांधी स्टेडियम इथं सर्वच वयोगटातील मुलामुलींसाठी हे उन्हाळी प्रशिक्षण शिबिर होणार आहे. टर्फ विकेट, प्रत्येक वयोगटासाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम, तज्ज्ञ आणि अनुभवी प्रशिक्षकांकडून विशेष मार्गदर्शन, सहभागी प्रमाणपत्र, क्लब अंतर्गत दर आठवड्याला साखळी सामने, फिटनेस, कौशल्य, सामर्थ्य सुधारणा यावर विशेष भर, वैयक्तिक लक्ष ही या प्रशिक्षण शिबिराची वैशिष्ट्ये राहणार आहेत. शिबिरात सहभागी मुलामुलींना माजी रणजीपटू तथा महाराष्ट्र राज्य रणजी निवड समिती सदस्य रोहित जाधव, महाराष्ट्र राज्य क्रिकेट संघाचे माजी खेळाडू तथा coaching beyond level one coach Satyajit Jadhav, Maharashtra राज्य क्रिकेट संघाचे माजी खेळाडू वैभव इराबत्ती, युनिव्हर्सिटीचे माजी खेळाडू अक्षय हावळे या तज्ज्ञ प्रशिक्षकांचं मार्गदर्शन लाभणार असून या महत्त्वपूर्ण संधीचा क्रिकेट खेळाडूंनी लाभ घेऊन क्रिकेटमध्ये आपलं भविष्य उज्ज्वल घडवण्यासाठी योग्य पाऊल टाकावं. मॉडेल क्रिकेट ऍकॅडमीच्या साक्षी वाघमोडेची तेवीस वर्षांखालील महाराष्ट्र महिला संघात निवड, संचिता सपाटे पंधरा वर्षाखालील मुलींच्या राज्य संघात निवड, अथर्व काळे सोळा वर्षाखालील महाराष्ट्र क्रिकेट संघाचा कर्णधार, अर्णव ढोले चौदा वर्षाखालील मुलांच्या राज्य संघात निवड, जयराम जयराज कुमणे सोळा वर्षाखालील मुलांच्या राज्य संघात निवड झाली असून या सर्वांनी मॉडेल क्रिकेट ऍकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. खेळाडूंनी अधिक माहितीसाठी nine seven double six double zero double zero double seven किंवा double eight three zero two four eight seven one five या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा असं आवाहन मॉडेल क्रिकेट ऍकॅडमीच्या वतीनं करण्यात आलं आहे.